नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण लापशी बनविणार आहोत, तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी जाड दळून आणलेले गहू घेतलेले आहे. आता लापशी बनवण्यासाठी येथे मी कुकरमध्ये 1 टेबलस्पून तूप गरम होण्यासाठी ठेवले आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण काजूचे तुकडे टाकून घेणार आहोत. आता आपण या काजूंना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या काजूला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे तुपातून काढून घेऊ. सर्व काजू तुपातून काढून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी लापशीचा रवा टाकून घेणार आहोत. आता आपण या लापशीच्या रव्याला 5 मिनिटांपर्यंत छान प्रकारे तुपात तळून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपले हे गहू म्हणजेच लापशीचा रवा तळला गेल्यानंतर आता आपण यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने 3 वाटी पाणी गरम करून घेतले आहे. आता आपण हे पाणी यामध्ये टाकून घेऊ. तुम्ही येथे पाण्याच्या ऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरची एक शिट्टी करून घेणार आहोत. आता आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण याचे झाकण काढून एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपला रवा चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण शिजवून घेतलेला गव्हाचा रवा आपण कढईमध्ये टाकून घेऊ. आता आपण शिजवून घेतलेल्या रव्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेऊ. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून गूळ वितळेपर्यंत याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपला गूळ चांगल्या प्रकारे वितळायला लागला आहे. आता आपण यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ टाकल्याने गोडाचा पदार्थ अजून चांगला लागतो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपला गूळ चांगल्या प्रकारे वितळला आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेले काजूचे तुकडे टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली लापशी बनवून तयार आहे. गव्हापासून झटपट तयार होणारी लापशी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.